समजाचा थाटमाट झाला.
सगळ्याचा थाटमाट झाला तुझा.
पुरी सर्व आल्या का?
सर्वे आल्यात.
राधा गोदा हिरा नर्मदा तारा बदबदा.
अगं सगळ्या नावं गोळा केली मावशी तू.
दात वरलं पडून गेला, आता खालनं हवा चालली ग.
अगं मग तू सोपा उपाय कर, एखादी लाकडाची टेकच मारून घे.
काय करू? माझी पोट फुगायचं काम झालं चालू.
मग तुझ्या मनात ठराव काय करायचं?
सर्व पुरी आल्या.
सर्वे आल्या ती तुला दिसत नाही का?
अगं होय की ग, काय साथी आसरा असल्यावाने दिसायला लागले.
ए साथी आसरा काहीतरी कशी बोलती मावशी?
हा? अगं रात्री जत्रा असल्यावाने दिसायला लागले.
हा पण मावशी काय ग?
मला एक म्हणायचं आहे, मेळा का सुना तर आपल्या शानी सुरती एखादी कुत्री पाहिजे का नको?
कुठ नाही जुना कुत्री नाही म्हणायचं, मग आता कोतारा म्हणायचं.
हा माता कोतारी एखादी.
पाहिजे पाहिजे.
मग तुम्ही असं करा, नाक्यावर थांबा.
काय करू दे का कुणाच्या नाकावर?
अगं नाकावर नाही, नाक्यावर थांबा.
हा नाक्यावर थांबा. पण मावशी मला असं म्हणायचं आहे ती वरची आहे ती ठकू मावशी नेहमी झाळ असती, तिला हाक मारून घे.
हा काय ग? हा तर तिला आता जाती नाळ्या मारती.
आळ्या मार, गोचडा मार.
अगं गोचडन तसलं नव, हाया मारते आणि तिला घेऊन येते.
हा हा हळ्या मार, हाक मार.
जा लवकर माग.
हा हाक मार.
आगा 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 आगा, काय छबीना निघाला होता ग. अगं तू कुठं असतीस, काय करतेस, तुला काय अक्कल हाय का नाही?
अगं काय तुम्ही कशाला मला बोलवले?
अगं आम्ही आता सर्व पोरी ठोरी तुझ्या अगोदर बाजारची तयारी करून वाटवर उभं राहिले त्या.
अगं बाजारसाठी मी लय तयारी केली.
काय केलं तू? काय केली तयारी?
बाजारसाठी माझी लय मोठी धांदल झाली.
काय झालं ग?
भल्या पाटाची उठली, म्हणलं आता दह्या दुधाची माठ भरते आणि पुरीच्या आधी जाऊन नाक्यावर थांबते.
उठले, भरले पाहिजे. बा हा
घरात गेली, पाण्याची चरवी घेतली, म्हशीच्या गोट्यात शिरली, म्हशीच्या कासात पाणी मारलं, लागली म्हैस पिळायला.
घेतले, बा मारलं, पिळायला दूध काढायला लागले.
माझी म्हैस दूध येईना ग.
का बरं?
आता बाया म्हणलं माझ्या नवऱ्यानं 5,500 रुपये खर्च करून म्हैस आणली कुडलिमच्या बाजारातनं, आणि म्हैस का दूध येईना?
तर महागातली म्हैस. हा हा काय झालती?
पण भानगड काय झाली, म्हशीच्या गोट्यात पडला होता अंधार.
आता काय करावं?
अंधारामुळे माझ्या ध्यानात आलं नाही.
आणि दिसलं नाही.
ध्यानात आल्या मी काय केलं, चरबी तिथं ठेवली, घरात गेली.
मग काय केलं? बा. गेली घरात.
घरात एक पाण्याची चरबी घेतली आणि म्हशीच्या गोट्यात गेली.
हा. गेले. अगं तू जागा चुकली काय की मला वाटलं.
तसं नव्ह का?
हा.
म्हशीच्या गोट्यात गेली, म्हैस पिळायला लागली.
हा.
पण म्हस राहिली एकीकड, मी रेड्या खालीच बसली होती ग.
मग तिथं बसली होती का? आणि कसं तुला दूध निघायचं ग?
मी माझ्या ध्यानात कवा आलं, रेड्याच्या गोट्या निभार लागायला लागल्या.
कवा आलं ग? नालाय कुठली हलकट. तरी म्हणलं म्हैस का लवकर आटली ही जी. तू मसर सोडून रेड्याकडेच फिरत होती काय?
जाऊ दे बाया, लई मारामारी करायला लागली.
चल लवकर ये पुढं.
चल बाजारला.
नमस्ते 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 नमस्ते.
आता सब समजते.
काय समजलं तुला काय राड?
आता ही पण हाताला बरी आहे की ग.
आणि मग काय करत होती तितके वेळ?
आ
काय करत होती?
मी म्हाताऱ्याला पाजत होती.
पाजत. काय पाजत होती ग?
नालाय, म्हाताऱ्या पुढं पाजत होती.
नवा तू वयानं म्हातारी झाली का उन्हानं?
नाही नाही, आपा किती म्हातारी केली.
म्हणूनच इथं आली तू, आहे का नाही?
मरून गेला ती, मरून गेला, पण मी तिथे राहिली.
राहिली ब्याला राहिली काय माग वय ग? हा बावळट कुठली.
अगं मरावे परंतु कीर्ती रूपी ओरावे.
हा बरोबर आहे.
हे बघा, बाजारला जायचंय ना, सगळी तयारी झाली, सगळ्या पुरी आल्या त्या, थाटमाट केला, माठ भरले, काट पुसले माठाचे,
हा मग काय तर थाटमाट करून आल्यात केला भरले. कशाचे? हा माटाचे म्हण, माटाचे म्हण, स्वच्छ करून आणल्या.
माठाचे ग. प्रत्येक वेळेस तुम्ही दहीदुधाची माठ भरता त्यावेळेस माठाच्या काठावर तुमचं दहीदूध सांडत असतं.
हो हा बरोबर आहे.
हा बरोबर आहे.
नेहमी काय करायचं, ओलं फडकं करायचं आणि
काय कराय?
करायचं
माठाची काठ स्वच्छ ठेवायचं.
असं
दुसरं काही एखादी माशी बसली म्हणजे आसाडी घालायची.
साडी घालायची. हा बावळट आहे काय आम्ही वय ग?
आता माश्या बी राहिल्या नाही त्या.
हा मग कशी शानपणाने सांगती. हा.
जाऊ दे बाई, आहे बघ.
चार.